nashikमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्यास सुरुवात झालेली आहे. पालिका प्रशासनाकडून आंदोलनापूर्वीच कारवाईला सुरुवात झाली. मोठ्या police बंदोबस्तामध्ये महापालिकेची ही कारवाई सध्या केली जाते. सकल हिंदू समाजाच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर पालिका ॲक्शन मोडवर आली आहे. ही दृश्य आपण बघतोय. पंचवीस वर्षांपूर्वीच्या अनधिकृत धार्मिक स्थळावर कारवाई सुरू झालेली आहे. आणखी तपशील घेणार आहोत, प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. किरण, नेमका काय वाद आहे, काय नेमका इशारा सकल हिंदू समाजाकडून दिला गेला होता आणि पालिका सध्या काय कारवाई करते?
गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून nashikच्या काठे गल्ली परिसरामध्ये अनधिकृत दर्गा आहे अशा स्वरूपाचा दावा काही हिंदुत्ववादी संघटनांनी केलेला होता. त्या पार्श्वभूमीवर ती महानगरपालिकेनं अतिक्रमण विभागानं ही कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी होती.
हम्म हम्म
त्याबाबतच्या वेळोवेळी निवेदनं, आंदोलनं पार पडलेली होती. मात्र असं सर्व होऊनही दखल घेतली जात नव्हती आणि अशाच सगळ्या पार्श्वभूमीवर थेट दर्ग्याच्या समोरच बजरंगबलीचं मंदिर उभारायचं, त्या ठिकाणी बजरंगबलीची मूर्ती ठेवायची अशा स्वरूपाचा इशारा देत मोर्चा काढला जाणार होता.
जी
मी सध्या त्याच ठिकाणी आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी nashik महानगरपालिकेच्या वतीनं, अतिक्रमण विभागाच्या वतीनं आणि police प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी कारवाई केली जाते. खरं तर अकरा वाजेच्या दरम्यान सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढला जाणार होता. बजरंगबलीची मूर्ती हातात घेऊन त्या ठिकाणी बजरंगबलीच्या मंदिराची त्या ठिकाणी स्थापना केली जाणार होती आणि याचाच धसका घेऊन महानगरपालिकेच्या माध्यमातून दर्ग्याच्या परिसरामध्ये असलेलं जे अतिक्रमण आहे ते काढण्यास सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म
या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर आता जे मुस्लिम धर्मगुरू आहेत ते देखील संबंधित ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आता nashik महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा police प्रशासकीय अधिकारी असतील हे त्यांच्याशी संवाद साधताय. एकूणच जर बघितलं तर तणावाची स्थिती आहे. दीड हजारहून अधिक police या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या दृष्टीनं police जी अतिरिक्त कुमक आहे ती देखील मागवण्यात आलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मोठा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म
मात्र हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर nashik महानगरपालिकेच्या माध्यमातून कारवाईला अखेर सुरुवात झालेली आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.